हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस मला खूप छान मस्त आनंदाचा जावो. तर आजचा व्हिडिओ खूप छान आहे, कारण तुम्ही खूप दिवसापासून वेट करताय की ताई आम्हाला घराबद्दल अपडेट दे, घर दाखव मुळामध्ये. तर आज मी तेच घेऊन आलेली आहे, कारण मी पण खूप खुश आहे. जसं म्हणाली की मी ह्या महिन्यातच शिफ्ट होणार आहे, तर ह्या महिन्यात नाही, ह्या आठवड्यात शिफ्ट होणार आहे, रविवारी शिफ्ट होणार आहे. त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे. घरात भरपूर सामान मला हलवायचं आहे, नको त्या गोष्टी काढायच्या आहेत. सो एकंदरीत आणि त्याही रूममध्ये खूप सारं काम चालू आहे, तर हे 2-3 दिवसामध्ये ते क्लिअर होऊन जाईल. त्याच्यामुळे तिकडचं काय काम चालू आहे हे मला अपडेट द्यायला मिळत नाही, कारण आम्ही खूप लांब राहतो. त्यामुळे तर खूप जणींना होतं की ताई तू कुठे रूम घेतलायस, कसं घेतलायस, थोडंसं आम्हाला सांग. आम्ही नवी मुंबईमध्येच कामोठे एरिया आहे ना, तिथे रूम घेतलेला आहे. खूप मोठा एरिया आहे, खूप सुंदर एरिया आहे आणि खूप छान आहे. तिकडचा लोकॅलिटी खूप सुंदर आहे. तर आम्ही रूम घेतलेला आहे कामोठ्यामध्ये, जिथे मी आता नेरूळला राहते नवी मुंबईमध्ये. तसंच नवी मुंबईमध्ये कामोठेसुद्धा हा एक नोड आहे. तर तिथे खूप मोठे मोठे कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि जवळ स्टेशन म्हणजेच खांदेश्वर आणि त्यानंतर पुढे जातं पनवेल. तर नवी मुंबईचा जो एअरपोर्ट आहे, एअरपोर्ट हे उलवे आणि कामोठेच्या इन म्हणजे त्या पर्टिक्युलर खारघर आणि ह्या डिस्टन्समध्ये तो आहे. त्याच्यामुळे आम्ही रूम घेतलेला आहे कामोठेमध्ये. स्टेशनपासून अलगद फक्त 10 ते 15 मिनटं वॉकिंग डिस्टन्स आहे. आणि जवळ घेण्याचं कारण हे तुम्हाला माहितीच आहे, दीपक ट्रॅव्हल करत असतो, रात्री बेरात्री वगैरे तो येत राहतो, सकाळी सकाळी जात असतो. त्याच्यामुळे मला तरी डिस्टन्स जो आपला ट्रॅव्हलिंग डिस्टन्स आहे तो फार कमी पाहिजे होता. त्याच्यामुळे आणि तिथे खूप साऱ्या स्कूल्स वगैरे आहेत, प्री प्रायमरी स्कूल आहेत, इतर ॲक्टिव्हिटीजच्या वगैरे असतात. तर हे सगळं एकंदरीत आम्ही विचार करूनच कामोठे एरिया चूज केला, कारण आम्ही नेरूळ एरियामध्ये पण बघत होतो की आम्हाला इथे फ्लॅट मिळत आहेत का, पण इथे थोडे बजेट जास्त होते. त्याच्यामुळे बोलतात ना, आम्हाला स्टार्टिंगला पण असं वाटलं होतं की आपण हा एरिया नको सोडूया, कारण आपण जिथे राहतो तर तिथेच म्हणजे आपण तिकडचेच होऊन जातो. त्याच्यामुळे असं वाटतं की नाही, हा एरियातच रूम बघायचा. तर आम्ही बघितलं होतं, तर एक दोन ह्याच्यासाठी 1-2 लाखासाठी थोडंसं आम्ही कमी पडत होतो. पण म्हटले ठीक आहे, आपण एकदा इकडनं बाहेर पडूया, इतरचे लोकेशन आपण बघूया, नक्कीच तिथे छान मिळेल, एवढी मोठमोठी लोकं राहतात, एवढे टॉवर आहेत, एवढं कन्स्ट्रक्शन झालं आहे. तर मागील 10 वर्षामध्ये कामोठे एरिया खूप खूप डेव्हलप झाला. त्याच्यामुळे तर आम्ही फायनल डिसिजन घेतला होता की चला कामोठ्यामध्ये आपण रूम शोधूया. आणि तिकडचं जर्नी मी काय तुमच्यासोबत शेअर केली नव्हती, पण माझा कसं स्ट्रगल जो होता तो मी शेअर केलेला आहे माझ्या व्हिडिओमार्फत. तर एक 2-3 मिनटाच्या क्लिप आहेत माझ्या घराच्या, त्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्या घरा म्हणजे घराचं पूर्ण जे काय आहे ते माझे जेव्हा मी तिकडे जाईन, व्लॉग्स शूट करेन, रुटीन वगैरे शूट करेन, तेव्हा बघायला मिळतील. आता सध्या म्हटली हे करूया, कारण काम वगैरे चालू आहे आणि कामोठे लांब आहे. आम्ही नेरूळ म्हणजे 15 ते 20 मिनिटाचं, 15 पण नाही, 12 ते 15 मिनिटाचं डिस्टन्स आहे बाय ट्रेन. त्याच्यामुळे आम्हाला जाणं पॉसिबल होत नाही. प्रत्येक रविवारी काही ना काहीतरी काम निघतं, डॉक्युमेंट्स असेल किंवा घराचं काम असेल. त्याच्यामुळे मग आम्ही सुट्ट्यांच्या दिवशी आम्ही आमचा <laughs> तिकडे जाणं प्रेफर करतो. त्याच्यामुळे तिकडे आम्ही एकदा काम देऊन झालेलो आहे. जर एखाद मला 1-2 दिवसामध्ये चक्कर मारली मी तिकडे कसं काय झालं आहे तर मग नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि ह्या रविवारी मला शिफ्ट करायचं आहे, त्याच्यामुळे ह्या घरात जेवढं काही सामान वगैरे आहे जे अननेसेसरी नको आहे, पडून आहे, वापरत नाही, ते सगळं मी काढून टाकणार आहे. ते तुम्हाला बघायला मिळेल, कारण अर्ली म्हणजे सकाळी लवकर उठून मला हे सगळं करायचं आहे. त्याच्यामुळे कारण ऑफिसला तर नंतर जायचंच आहे 9 नंतर, पण त्याच्या अगोदर 1-2 तास काढून मी घरामध्ये जे काही सामान आहे, नको ते सामान आहे, थोडंसं क्लिनिंग वगैरे करून जाईन. म्हणजे तिकडे मला जास्त लोड म्हणजे हे नाही. 2 ते 3 दिवसाची सुट्टी मी टाकलेली आहे, अप्रूव्ह झालेली आहे. Let's see ह्या रविवारी असणार. आणि 2-3 मिनिटाच्या ज्या क्लिप आहेत, मी म्हणाले की 2-3 मिनिटाच्या ज्या क्लिप्स आहेत मी त्या तुमच्यासोबत शेअर करते. आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे पूजा वगैरे, म्हणजे मी पूजा वगैरे करणार आहे, तर त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेन. पण त्या अगोदर तुम्हाला मी सांगते, माझं घर कामोठ्याला पहिल्या माळ्यावरती आहे. 4 माळ्याची बिल्डिंग आहे. पहिल्या माळ्यावरती आम्हाला सोफास्कर पडतं आणि 24 तास पाणी आहे, सेक्युरिटी आहे, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. लोकेशन खूप सुंदर आहे आणि स्टेशनपासून 10 ते 12 मिनटं हार्डली आहे, बाईकने 5 मिनटं पण नाही. शेअरिंग रिक्षा पण आहेत, ते पण फ्री म्हणजे फ्रिक्वेन्सी आहे. सो एकंदरीत हे सगळ्या गोष्टी आम्ही बघितल्या होत्या. तर हे आमचं घर आम्ही फायनल केलेलं आहे. सो बघा छान kitchen, bedroom, hall. <laughs> Ayansh say hello. आमचं न्यू न्यू घर. आता हां बघू, बस फायनल केलेलं आहे, बाकी सगळी गोष्टी करायच्या आहेत पुढे. तर <laughs> पूर्ण मी घर शिफ्ट झाल्यावरतीच करेन. हा आमचा तिकडनं एंट्री आहे, हा हॉल आहे आणि दीपक गेला आहे खालती, थोडंसं ते कामानिमित्त गेलं आहे. तर मी आणि आयुष बघतोय आणि आम्हाला खूप मोठ्या मोठ्या गॅलरी आहेत. तर मी हॉलमधून बाहेर पडून सुद्धा खूप साऱ्या मोठ्या गॅलरी आहेत. बघा, चलो छान, खूप मोठ्या मोठ्या गॅलरी, दोन्ही तिन्ही ठिकाणाला मोठमोठ्या गॅलरी आहेत. हा बाळा तिकडे सुद्धा हे प्रकार भारी वाटलं, ते दिसतंय की नाही माहिती नाही, असं काहीतरी करायचा विचार आहे आमचा. सो हे आहे माझं नवीन घर. अयांश, अयांश, हा. आवडलं? आवडलं तुला? आवडला तुला घर? आवडलं? आवडलं? काय कोण मारते? मारते कोण? दाखव. ए मारायचं नाही. कसं आहे, आवडलं? हा
मग आवडलं म्हणजे घेतले ना.
<laughs> असं ओपन स्पेस आहे ना, ओपन स्पेस आहे ना पूर्ण.
आवडलं. इकडे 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 इथे.
ए शिकू, इकडे ये ना इकडे.
सो फायनली तुम्ही बघितलं, छोटंसं घर आहे, खूप सुंदर घर आहे आणि ते घर बनवता बनवता आमच्या नाकीनऊ आलेलं आहे. त्याच्यामुळे जे आहे खूप म्हणजे असं स्पेसियस आहे, खूप मोठमोठ्या बाल्कनी आहेत आणि पूर्णपणे घराचं जे आहे ते तिकडे गेल्यावरतीच तुम्हाला दाखवेन. माझ्या रुटीनमध्येच मी तुमच्यासोबत ते शेअर करेन. आणि आयांशसाठी म्हणजे तिकडे आयांश खूप हॅपी, कारण पहिल्या फर्स्ट फ्लोअरला ना खूप जणं मुलं आहेत खेळण्यासाठी, पॅसेज पण खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्याच्यासाठी ते योग्य आहे, आमच्यासाठी पण परफेक्ट आहे. खूप मोठमोठ्या बाल्कनी, जसं मला हवं होतं, जसं म्हणजे मी असं वाटतं की घर छान सजवावं, घरामध्ये हे असावं, बाल्कनी असावी, तर 3-3 मोठमोठ्या बाल्कनी आहेत आणि खूप आणि हॉलमध्ये टेरेस बाल्कनी आहे, खूप मोठी बाल्कनी आहे. त्याच्यामुळे आपल्या मनासारखं आपण सजावट करू शकतो, मनासारखं आपण काही गोष्टी करू शकतो. तर हे सगळं माझ्या डोक्यात चालू आहे. तिकडे गेल्याच्या नंतरच सगळ्या गोष्टी होतीलच, कारण शिफ्ट करायचं म्हणजे खरंच मला वाटतं 5वी की 6वी शिफ्टिंग माझी असेल 8 वर्षामध्ये, पाचवी शिफ्टिंग असेल. सो ती डायरेक्टली आता स्वतःच्याच घरामध्ये, तो आनंद वेगळाच आहे. त्याच्यानंतर बाकीच्या इतर गोष्टी काय असतील, फ्लॅट म्हणजे कसं घेतलं वगैरे आणि त्याचं प्राईस काय वगैरे, हे एकंदरीत मी थोडंसं नंतर शेअर करेन. आता सध्या गेल्याच्या नंतर तिकडचं सगळं सेटअप करायचं आहे, पूजा पण आहे, फॅमिलीज सगळे रिलेटिव्ज म्हणजे फॅमिलीज सगळे येणार, त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टी खूप होणार आहेत. म्हणून हे म्हणजे काही फ्लॅटबद्दल जे काही मी नंतर तुमच्यासोबत शेअर करेन. आणि आयांशला पण ना त्या घरामध्ये त्याने धुमाकूळ, जेव्हा आम्ही जातो तो खूप धुमाकूळ हे करायचा, म्हणजे ते दरवाजा आपट, हे ते सेफ्टी डोअर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्याला वेगळं वाटायचं, त्याला फार आनंद वाटायचा. मागे पॅसेजमध्ये मुलं खेळतात, सायकल वगैरे चालवतात, तर ते त्याला खूप आवडायला लागलं. सो तो एक जे पॉझिटिव्ह वाईब्स म्हणतात ना, ते खूप त्या फ्लॅटमध्ये आम्हाला आले. म्हणून मग ते सगळं जे काय आता आहे, मला शब्द सुचत नाही काही बोलायचं असं. चला आता मी व्हिडिओ इथेच एंड करते. आवडलं असेल तुम्हाला माझं घर तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा नक्की, आणि रुटीन व्लॉग्स मी तुमच्यासोबत शेअर करेन. चला आता बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. चला बाय.